येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. ऐन पोळ्याच्या दिवशी येवला तालुका पोलिसांनी धडक कारवाई करून गोरक्षकांच्या मदतीनं 21 गोवंशाची सुटका केली आहे. दिनांक 2 सप्टेंबर रोजी येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत सकाळी 7 वाजेच्या सुमारास सावरगाव या ठिकाणी गोरक्षकांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला तालुका पोलिसांनी एका वाहनाचा पाठलाग करत वाहनातील 21 गोवंशांची सुटका केली आहे. सदरची जनावरे ही सिन्नर येथून मालेगावकडे कत्तलीसाठी जात असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून या घटनेतील ट्रक व जनावरे पोलिसांनी ताब्यात घेऊन येवला शहरातील संस्कार धनु गोशाळा या ठिकाणी सोडून दिले आहे. दरम्यान यातील एक आरोपी फरार झाला असून ट्रक चालक पोलिसांच्या ताब्यात असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया आता सुरू आहे. या कारवाईसाठी येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस हवालदार माधव सानप, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई गणेश बागुल, सचिन दराडे आदींनी परिश्रम घेतले असून येवल्यातील गोरक्षकांनी त्यांना मदत केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी श्री लक्ष्मण नामदेव सोनावणे, चेअरमन क्लब मेंबर तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.